संतोष देशमुख यांच्या हत्येला आज दोन महिने पूर्ण झाले. गेले साठ दिवस महाराष्ट्रापासून ते दिल्लीपर्यंत सगळीकडेच या क्रूर प्रकरणाचं कव्हरेज केलं जातंय. रोज वेगवेगळ्या घडामोडी समोर येत आहेत. त्यातला एक आरोपी मात्र दोन महिन्यांनंतरही फरार आहे. या प्रकरणाचा मास्टरमाइंड कोण हे अजूनही समोर आलेलं नाहीये. एक नव्हे, दोन नव्हे, या प्रकरणातले अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. हे प्रश्न नेमके काय आहेत आणि का त्याची उत्तरं अजून मिळू शकत नाहीत, बघूयात.
संतोष देशमुखांना न्याय कधी? देशमुखांचे मारेकरी कधी सापडणार? मोबाईल डेटा कधी रिकव्हर करणार? फरार कृष्णा आंधळे कधी सापडणार? देशमुखांच्या हत्येचा मास्टरमाइंड कधी समोर येणार? दोन महिन्यानंतरही मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातले हे प्रश्न अनुत्तरितच आहेत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला संतोष देशमुखांची हत्या झाली. त्यानंतर राज्यभर वातावरण तापलं, अनेक आरोप झाले. हत्येतील काही आरोपींना पकडलं गेलं. मास्टरमाइंड म्हणून आरोप झालेल्या वाल्मिक कराडची कोठडीही एसआयटीला मिळाली, पण अजूनही ठोस असं एसआयटीच्या हाती काहीच लागलं नाही.
पहिल्याच दिवशी म्हणजे नऊ डिसेंबरला जी स्कॉर्पिओ मिळाली होती त्या स्कॉर्पिओमध्ये दोन मोबाईल फोन मिळालेले. त्या दोन मोबाईल फोनमध्ये एका बड्या नेत्याचं नाव आहे असं सांगितलं जात होतं. आता तो डेटा रिट्रीव्ह करायला पाठवला आहे, पण तब्बल दोन महिने झाले तो डेटा रिट्रीव्ह का होत नाही आहे? काही माहिती मुद्दाम लपवली जाते.
देशमुखांचा आणखी एक मारेकरी तब्बल दोन महिन्यांपासून बीड पोलिसांना गुंगारा देतोय. हत्ये प्रकरणात आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, पण कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. कृष्णा आंधळेच्या मुसक्या आवळायला इतका उशीर का, यावरूनही सवाल उपस्थित होत आहेत.
आम्ही कृष्णा आंधळेचं थोडं एक मिनिट बोलतो मी. ज्या पोलीस अधिकाऱ्यानं त्याला मांडीला मांडी लावून बसवलं, ज्या ऑफिसमध्ये चहा पाणी चालत होतं, जो कृष्णा आंधळे फक्त कागदपत्रावर दोन महिने दोन वर्ष फरार होता, त्याला एवढं अभय जर दिलं नसतं, त्याला शिक्षा दिली असती तर हा गुन्हा कुठंतरी थांबला असता. ह्याचे सर्वस्वी जबाबदार कोण हे प्रशासन आम्हाला सांगायचं. आम्ही नाहीत सांगणार. आम्ही गरीब कुटुंबातून आहे, आम्ही सर्वसाधारण आहे. आम्हाला ह्या प्रश्नांचं उत्तर पाहिजे. याचं कोण जिम्मेदार आहे? तर जिम्मेदार कोण आहे त्याला आम्हाला सगळ्यांना शिक्षा देत बसण्यापेक्षा तुम्ही हे असं का केलं याचं आम्हाला उत्तर पाहिजे.
हो, ठीक आहे, एक ब्लॅक स्पॉट तो आहे, परंतु मी थोडीशी माहिती घेतली, त्याच्या कुटुंबियाकडनं माहिती घेतली, पोलीसकडनं माहिती घेतली. हा मुलगा संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता, पोलिसाची, परंतु ते पोलिसाची तयारी करता करता तो गुन्हेगार बनला. मला वाटतं राज्याच्या बाहेर गेला असावा, बाहेर जाऊन हळूच जिथे कुठे, आणि तो काय असा नामचीन वगैरे फार मोठा गुन्हेगार नाही, छोटे मोठे गुन्हेगारी केलेली, पण बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगे असा प्रकार आहे. ते कित्येक दिवस कोकरू बाळ येते, पकडलं जाईल.
कृष्णा आंधळेची ओळख बीड जिल्ह्यात विष्णू चाटेचा राईट हँड म्हणून आहे. मारहाण, गुंडगिरी प्रकरणात धारूर, अंबेजोगाई, परळीत त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. विसाव्या वर्षी त्याची गुन्हेगारी विश्वात एंट्री झाली. विष्णू चाटेच्या संपर्कात आल्यानं त्याची गुन्हेगारी विश्वात एंट्री झाली. दीड वर्षांपासून पोलिसांच्या रेकॉर्डवर फरार असूनही तो खुलेआम दहशत माजवायचा. धारूर तालुक्यातील महिंदवाडीचा तो रहिवासी आहे. शेतीबरोबर वीटभट्टीवर मुकादम म्हणून तो काम करायचा. गेल्या चार वर्षात कृष्णावर सहा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. राजकीय कामं, वसुली, खंडणी, लोकांना धमकावणं ही कामं कृष्णा आंधळे करायचा. बीड प्रकरणात आरोपांच्या केंद्रस्थानी आहेत धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंवर बीड प्रकरणात अनेक आरोप झाले.
तर शासकीय बंगला कोणाचा सातपुडा होता? धनंजय मुंडेंचा. मग ते कुठेतरी या सगळ्या प्रकरणात आहे, म्हणूनच या प्रकरणाची नीट चौकशी होताना दिसत नाही असं मला सरळ सरळ म्हणायचं आहे. आणि म्हणूनच जो मी सारखा त्यांचा राजीनाम्याची मागणी करते, आम्हाला हौस नाही आहे कुठल्या मंत्र्याची अशीच उगाचच राजीनामा मागण्याची, पण हा जर व्यक्ती तिथे राहिला हा स्वतःला पण वाचवणार आणि वाल्मिक कराडला पण वाचवणार. म्हणूनच मी एक एक अशी अनेक त्यांची जी असलेली त्यांचं सख्य म्हणा, त्यांच्या कंपन्या म्हणा, जमिनी म्हणा, मग ते ऑफिस ऑफ प्रॉफिट कसं आहे की कुठच्याही आधार घेऊन त्यांना जोपर्यंत मंत्रिपदावर आपण काढत नाही तोपर्यंत काही होणार नाही.
उत्तर आहे की या बाबतीतला कुठलाही निर्णय घेणं माझ्या लेवलवर म्हणजे शक्य नाही. ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील. त्यांना असं वाटलं की तसं घेणं आवश्यक आहे तर ते घेतील. तसं आवश्यक अजून वाटलं नसेल म्हणून त्यांनी घेतला नसेल. ह्याच्यावरचं जे काही मांडणं आहे तेच मांडू शकतील.
बीडमधल्या विरोधकांसह सत्ताधारी आमदारांचाच धनंजय मुंडेंना विरोध आहे. सुरेश धस यांनी तर परळीतले व्यापारी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंना वैतागून परळी सोडून गेल्याचा दावा केलाय.
आता तुम्हाला सांगतो, जे हा हू छा छू करणारे परळीमधले लोक होते ना, संध्याकाळी शुकशुकाट झालाय. जरा परळीला जाऊन बघा, तिथल्या व्यापाऱ्यांना जाऊन विचारा, सुटकेचा एक निश्वास तिथल्या लोकांनी टाकलाय. अन्यथा या सगळ्या गुंडांच्या दबावामध्ये लोकांना राहावं लागत होतं. अनेक लोकांनी, जवळपास पाचशे लोकांनी, व्यापाऱ्यांनी परळी शहर सोडून दिलं. घर दार धन दौलत सगळं सोडून यांच्यात त्रासाला कंटाळून पाचशे लोक परळी शहर सोडून गेलेले आहे.
संतोष देशमुखांच्या हत्येपासून बीडचं राजकारण तापलं. राज्यभर बीडमधल्या गुन्हेगारीच्या कारनाम्यांची चर्चा सुरू झाली. पण दोन महिन्यानंतरही ना मास्टरमाइंडचं नाव समोर आलंय, ना देशमुखांच्या हत्येवेळी फोन करणाऱ्या बड्या नेत्याचं नाव समोर आलंय, ना फरार आरोपी कृष्णा आंधळे सापडलाय. Bureau report, N D T V Marathi, Beed.